प्रवीण माने प्रवीण माने जे सोनाई अ, समूह उद्योगाचे चेअरमॅन आहेत, त्यांचा पक्षप्रवेश तुमच्या पक्षात होणार आहे. खरं तर मध्यंतरी त्यांच्या व्यवसायावरती अडचण निर्माण झालेली होती, त्यामुळे त्यांना रा- अजित पवार यांच्या अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांना रा- त्यांना घेण्यात आलेलं होतं. आणि आता पुन्हा एकदा इंदापूर लोक अ, विधानसभेमध्ये कुठेतरी अ, वा- वाकयुद्ध रंगलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे हर्षवर्धन पाटील आणि दुसरीकडे भरणे मामा हे दोघेही अ, विधानसभेसाठी इच्छुक आहेत आणि त्या आणि तुम्ही तिसरा उमेदवार या रि- निवडणुकीच्या रिंगणात तुमच्या पक्षाकडनं उभा करणार आहे.
कुठलाही कॅन्डिडेट आमच्या पक्षाचा नसणार आहे, तो महाविकास आघाडीचा असणार आहे. त्याच्यामुळे आम्ही पक्ष म्हणून लढत नाहीये, एक ताकदवर आघाडी म्हणून आम्ही लढणार. त्याच्यामुळे तो गैरसमज डोक्यातून काढून टाका की आम्ही लढणार आहे. आम्ही पूर्ण ताकदीने महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्राची आन बान आणि शान वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही कामाला लागलेलो आहे.